तेवीस फेब्रुवारी अठराशे पंच्याऐंशीचा तो दिवस होता. जॉन ली नावाच्या माणसाला फाशीची शिक्षा सुनावली गेली. त्याला फाशी द्यायच्या ठिकाणी नेलं गेलं. त्याचे हात मागे बांधले, तोंडावर पांढरा कपडा घातला. जेलरने घड्याळ पाहिलं. वेळ झाल्याबरोबर लिव्हर खेचला, कैदी लटकला आणि सगळीकडे शांतता पसरली. पण त्यानंतर त्यानंतर जे घडलं ते आतापर्यंत कधीच घडलं नव्हतं. त्या कैद्याला फाशी दिल्यानंतर सुद्धा तो समोर जिवंत उभा होता. हे बघून सगळे शॉक झाले. त्यांनी मग त्याला पुन्हा एकदा फासावर चढवलं, पण यावेळेसही त्याला काहीच झालं नाही. त्याला परत एकदा फासावर लटकवलं गेलं. इतिहासात पहिल्यांदाच असं झालं होतं की एका कैद्याला एका वेळेस तीनदा फासावर लटकवलं गेलं होतं आणि यावेळी सुद्धा तो सगळ्यांसमोर जिवंतच होता. त्याला काहीच झालं नव्हतं. पण हे कसं शक्य झालं? एका कैद्याला लागोपाठ तीन वेळा फासावर लटकवून सुद्धा तो जिवंत कसा? कोण होता तो? जाणून घेऊयात त्या रहस्यमय माणसाची स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर त्या कैद्याचं नाव होतं जॉन ली. लागोपाठ तीन वेळा फासावर लटकवून सुद्धा जॉन जिवंत होता. जेलर खूप वैतागला, तरी सुद्धा चौथ्यांदा जॉनला फासावर लटकवायला निघाला, कारण त्याला आपल्या नोकरीची काळजी वाटायला लागली. पण त्या दिवशी जॉनच्या नशिबात मृत्यू लिहिला नव्हता. तेव्हा तिथल्या एका मेडिकल ऑफिसरला हे बघवलं नाही. त्याने जेलरला त्याची शिक्षा थांबवायला सांगितलं. जेलरने फाशी थांबवली. या घटनेनंतर जेलमध्ये जॉनची बातमी पसरली. तिथे जॉनची एक वेगळीच हवा तयार झाली. सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, त्याला जादू येत होती का, की त्याचं नशीब चांगलं होतं, की दुसरंच काही कारण होतं? तर ते समजून घ्यायला आपण थोडं मागे जाऊयात. आता जॉन ली नेव्हीत काम करायचा. तिथे दुखापत झाली आणि तो रिटायर झाला. तो गरीब घरातला होता म्हणून त्याने नोकरी करायचं ठरवलं. मग एका कर्नलच्या घरी तो नोकरी करायला लागला. त्याची काहीच चूक नसताना तिथे त्याच्यावरती चोरीचा आरोप ठेवला गेला आणि त्याला तुरुंगात पाठवलं गेलं. मग सहा महिन्यांनी त्याची सुटका झाली. आता स्वतःचं पोट भरायला पुन्हा नोकरी करायला लागणार होती. मग एका बाईला त्याची दया आली आणि तिच्या घरी बाग सांभाळायची नोकरी त्याला दिली. त्या बाईचं नाव होतं एमा कीज. एमा अनमॅरिड पण श्रीमंत होती. घरी ती एकटीच राहायची. पण पंधरा नोव्हेंबर अठराशे चौऱ्याऐंशीला सकाळी पोलिसांना तिचा मृतदेह सापडला. एमाच्या घरात जॉन व्यतिरिक्त बाकी नोकर होते, पण रात्री उशिरापर्यंत जॉन एकटाच होता. पोलिसांना इतर कोणताच पुरावा सापडला नाही. मग जॉनवर संशय ठेवला गेला, पण खरं काय घडलं ते कळलंच नाही. पण जेव्हा जॉन लीला दोषी ठरवलं तेव्हा त्याला फाशीची शिक्षा सुनावली. आता जॉनला ही शिक्षा सुनावली तेव्हा जॉनच्या चेहऱ्यावर फक्त स्माईल होती. तो काहीच बोलेना.
शिक्षा सुनावताना न्यायाधीशाने विचारलं, तुला कसं वाटतंय? त्याने उत्तर दिलं, मी पूर्ण शांत आहे, कारण देवाला माहिती आहे मी निर्दोष आहे. आणि मग त्याला तीन वेळा फाशी दिली गेली आणि त्यात तो वाचला. शेवटी त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. तुरुंगात जाताना दोन गार्ड्सना जॉन कसं वाचला ते सांगत होता. तो म्हणाला, काल रात्री मला एक स्वप्न पडलं, मला फाशी दिली आणि फाशी देऊन सुद्धा मी वाचलो होतो. पण खरं कारण कोणालाच कळलं नाही किंवा त्याने कोणाला सांगितलंच नाही. जेव्हा एकोणीसशे सातमध्ये जॉन बाहेर पडला तेव्हा तो सेलिब्रिटी झाला होता. लोक आपले आपले तर्क लावायला लागले की जॉन वाचला कसा असेल. तर एक तर्क असा की त्याला पावसाळ्यात फाशी दिली गेली, पाण्यामुळे लाकूड खराब झालं होतं म्हणून तो वाचला असेल. काही लोक बोलायला लागले त्याच्याकडे सुपरनॅचरल पॉवर आहे, तो अमर आहे. पण खरं कारण कोणालाच माहिती नव्हतं. जॉनची पॉप्युलॅरिटी खूपच वाढली. अर्नेस्ट बावेन रोलँड्स नावाच्या लेखकाने एकोणीसशे एकतीसमध्ये In the Light of the Law या पुस्तकात एक तर्क लावला. त्याने लिहिलं की दुसरा कैदी फाशी देताना खालच्या बाजूला लपला होता. लिव्हर ओढताना तो खाली लाकडी विळी टाकायचा आणि जेव्हा टेस्ट व्हायची तेव्हा तो काढून टाकायचा. पण हे कितपत खरं सांगता येत नाही. काही जण म्हणतात हा योगायोग आहे, पण सत्य हेच होतं की जॉनला तीनदा फाशी दिली गेली आणि तो वाचला होता. आजही John Lee the man they couldn't hang म्हणून ओळखला जातो. तुम्हाला जॉन लीची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.